नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. वैराग्याचे दुसरे नाव म्हणजे परमपूज्य संत वै वामनभाऊ महाराज, हरिभक्तपरायण सुदर्शन महाराज शास्त्री. वैराग्यमूर्ती संत वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त अहिल्यानगर येथील वामनभाऊ नगर तपोवन रोड येथे सुरू असलेल्या त्रिदिनात्मक अखंड हरिनाम सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशीच्या कीर्तन सेवेत बोलताना हरिभक्त परायण सुदर्शन महाराज शास्त्री म्हणाले की वैराग्याची दृढता कशी असावी तर ती वै संत वामनभाऊ महाराज यांच्यासारखी असावी, ज्यांनी जन्मापासून आपला देह ठेवेपर्यंत ब्रह्मचर्य तत्वाचं अतिशय कटिबद्धतेनं पालन केलं. आपल्या तसेच आपल्या कृती आणि अंतःकरणातून आपले संपूर्ण जीवन ईश्वर सेवेत समर्पित केलं. शास्त्री महाराज पुढे म्हणाले की मनुष्य ज्याला मनोभावे पूजतो तोच त्याच्यासाठी देव असतो. म्हणून जीवनात मनुष्याचे आदर्श कोण असावेत हे खूप महत्वाचं आहे. संत संगतीनं आणि संत कृपेनं जीवनातील यशाचे राजमार्ग कळतात, तसेच मिळालेल्या जीवनाचा उद्धार करण्याचं कौशल्य प्राप्त होतं आणि ते फक्त संतांच्या सहवासातच घडतं. कीर्तनामध्ये महाराजांनी अतिशय सुंदर अभंगांचे निरूपण केले आहे. शास्त्रीजींनी खूप सुंदर चिंतन कीर्तन सेवा केली. सर्व उपस्थित हे पाहून भारावून गेले. सर्वांनी त्यांचे आभार मानले. शास्त्रीजी आणि संयोजन समितीचे सर्वांनी आभार मानले. संत वामनभाऊ प्रतिष्ठान, तपोवन रोड, अहिल्यानगर येथे हा हरिनाम सप्ताह अतिशय उत्साहात संपन्न होत आहे.